मदन.
काय म्हणता आई?
आताच तर आला रे तू मदन, मग आता अजून कुठं चालला आता? हं?
ललिताचा फोन आला होता आई, नागपुरातच होतो तेव्हाच आला होता. घेवाले ये म्हणे मले नेवाले, तर तिलेच आणायला चाललो.
होऊन रे बापा, हा ते तर मोठे ताना ताना गेले घरून. आता मी येतच नाही, 6 महिने राहतो असं तसं, मला माहेरी जावाचं माहेरी जावाचं, आणि कहून एकाच दिवसात तर असली का माहेरात? तर घेवाले बोलावलं का तुले? एकाच दिवसात नेऊन बी द्या, दुसऱ्या दिवशी घेवाले जा. नाही.
काय करू आई आता, घेवाले या घेवाले या करे, येतो घेऊन. हं?
हो घेऊन ये जाऊन, तसंही तिले चांगलं लागते तरात देवाले, घरातल्या लोकायले.
काय तर आई आता मग काय करू आता? हं? नाही म्हणून देऊ का?
नाही नाही कायले नाही म्हणतो, जाईन कुठं ते हा इच्छाशिवाय. माहेर एक दिवस 2 दिवस, बाकी नंतर तर इथं जेवायचं आहे तिले. आता ये म्हणते तर घेऊन ये, जाय जाय आणि घेऊन ये. राहशील काय?
राहत नाही आई मी तिथं, हो बिलकुल नाही राहत. जातो तिले म्हणतो पहिलेच तयारी करून ठेव, जातो पाणी पितो आणि बस इकडे येऊन जातो वापस त्याच पावलानं.
हो ना, काय राहून फायदा तिथं, कायले राहशील? येऊन जातो, जाय ना तिले घेऊन येऊन जाय जाय.
बरं आई, हो निघतो.
हो हो ये, मोठी मोठी गाडी घेऊन जाजो.
मोठी गाडी दादाने नेली आई, मापाशी स्कूटर आहे, स्कूटरनं जातो मी.
नागपूरले स्कूटर न गेलता काय रे बापा? हं?
हो आई, स्कूटरनंच गेलतो मी मावाल्या. माल गाडीत भरून गेलो ना, गाडीच्या मागं मागं गेलो होतो.
बापरे एवढं दूर, आणि आता एवढंसं लेकरू घेऊन उन्हाताना स्कूटर न आणतं काय? त्या मोहननं गाडी ठेवायला पाहिजे होती ना, तो कुठं गेला तर?
आई असा म्हणे काही दादा म्हणे का काही बँकेत जावाचं आहे म्हणे, बँकेत गेला.
असं तुले माल घेऊन नागपूरले पाठवलं आणि तो बँकेत गेला. बरं ठीक आहे, जाय मग, जाय स्कूटरनं जाय बापा. पाहिजे बरोबर झाकून झुकून आणजो म्हणा त्याले, धैर्याले. हं, ऊन नाही लागली पाहिजे.
हो आई ठीक आहे.
काय माय मा पोराच्या मागं निरा दगदगच आहे, इकडे जाय ना तिकडे जाय.
बरं चाल बरं ललिता, सकाळी व काय चाललो जाऊ उन्हाचं, मग जास्त ऊन तपते.
हो तर आता जेमते माले तर बसा तर खरी, बसा चहा पाणी घ्या नंतर जा मग. चहा चहा कायचा बनवून साखर, हो पाणी तर पिऊन घ्या, नाही चहा तर.
ललिता मोठी गाडी नाही आणलो, स्कूटरच आणलो, ऊन तपते जास्त, धैर्याले त्रास होईन मग, म्हणून म्हणतो चाल लवकर. चहा पाणी पेत बसलो तर टाईम होऊन जाईन अजून. मग अजून मामीजी मामाजी येतील, अजून म्हणतील का जेवण करून जा.
नाही म्हणत तशी, म्हणतच नाही ते म्हणतच नाही आई बाबा, करे हायच नाही काही तर कायले म्हणतील तुमच्या मनानं, काय चारण तुम्हाला?
असं आहे का मग चाल ना मग, तयारी तर करून ठेवली असेल तू, आण बॅगन धरून चाल.
घरात काही हायच नाही तर काय चारण तुम्हाला? अरे आले का बुवा?
हो मम्मीजी, काल ललितानं फोन केला होता काल संध्याकाळी, घेवाले या म्हणे, म्हणून घेवाले आलो बा तिले.
हो चांगलं केलं ना, राय म्हणून तिले 8 दिवस. नाही म्हणते, राहत नाही म्हणते, माझ घरी बरी याव म्हणते, भेटीला आली होती म्हणते, अशी म्हणे. म्हणलं बरं बाई मग कर फोन जवायला आणि घे बोलावून चालली जा बापा.
बरं मामीजी, निघतो मग. मामाजी नाही वाटते घरी?
नाही, ते गेले ना, ते कामानिमित्त गेले ते. या ना बुवा, अंदर या ना, चहा घे म्हणतो. आणि आज जाऊ नका आता, आज आता पाहुणचार गी करतो. तिले आणून दिलं तेव्हा काही नाही केलं, पाणी नाही, चहा नाही, काही नाही पेले, तसेच चालले गेले. आता नागपूरला जावाचं होतं तुम्हाला, आता आले ना तिथून, आता काही फुरसत असेल ना 2-3 दिवसाची, तर आता चांगलं रातभर राहा. आंबे गिंबे आणतो आता मस्त, आंबे येऊन राहिले आता बाजारामध्ये. हो, पिकले आंबे रसाचे आले आता बाजारामध्ये येऊन राहिले. आंबे गिंबे आणायला लावतो त्याले, तुमच्या मामीजीले मामाजीले, आणि मस्त पाहुणचारगी पुऱ्या पुरणाच्या पोळ्या गिड्या करतो आणि मग उद्या सकाळी उठून लागन तर चालले जा.
नाही नाही मामीजी, एवढं सगळं काय दे, राहू दे, चालन. आता तसंही इले म्हटलंच होतं मी ललिताला तयारी करून ठेवतो. राहत नाही मामीजी, पाहुणचार नको करा, काही नको करा. मला फुरसत नाही, काम राहते ना मामीजी, कामच राहते. तर पाहुणचाराच्या फसकटीत पडू नका तुम्ही. मी निघतो चा ललिता मी.
नाही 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 जवाई बुवा, ह्या वेळेनं तुम्हाला पाहुणचार करल्याशिवाय मी पाठवतच नाही. ह्या वेळेनं पाहुणचार चांगलं आंबे गिंबे बोलावतो मस्त तुमच्या मामाजीच्या हातानं, आणि चांगले पाहुणचार खाऊन पिऊन लागन तर चालले जा, काही हरकत नाही.
नाही मामीजी, काय पाहुणचार घे चालन.
चहा तरी घ्या, अंदर तर चला बुवा. काय जवाई बुवा बा परख्यासारखे येता आणि परख्यासारखे उभ्या उभ्या जाता. अंदर चला, चहा पाणी घ्या, नंतर बसू बोलू, नंतर ते पाहू काय आहे तर.
बरं मामीजी ठीक आहे, आता एवढं म्हणता तर चला चहा बनवून घ्या, चहा पोहा बनवून घ्या लागन तो अजून चहा पोहा घेऊन ना मग निघतो आम्ही. पण पाहुणचाराच्या याच्यात नको पड जा बा.
पाहू ना मग वेळेवर चहा पोहा तर खा, नाश्ता तर खा, मग पाहू मग वेळेवर पाहुणचाराचं.
चला मामीजी मग.
चला अंदर बसा, चला जवाई बुवा अंदर बसा, चहा पोहा बनवून घेतो बात बात.
हो मामीजी ठीक आहे, चला.
बापा, हे तर मला मामायचं समजलंच नाही. पोरगी आली तर काहीच नव्हतं घरामध्ये, साखर नाही, पीठ नाही, तेल नाही, हिरोती नाही, मीठ नाही, काही नाही. जवळ आला तर आता घय घय येऊन गेला का बापा घरामध्ये. पाहुणचार करतो, आईचं बोलणं, हे आणतो ते आणतो, आंबे आणतो, ते एवढे महाग, ते आता आलेले नवीन पिकले आंबे किती महाग भेटते पहिल्यांदा आले तर, एवढे महाग आंबे आणून रस बनवून चालते का बापा जवळ आले माई माय एवढ्या गरिबीमध्ये? हा, मला तर मामायचं समजलंच नाही बापा. पोरगी आली तर गरिबी आणि जवळ आला तर श्रीमंती येऊन गेले बापा.
बरं चला मग मामाजी मामीजी, निघतो आता. काय बुवा जवाई बुवा, तुम्ही नाराज केलं बा आम्हाला. तसं नाही चालत बा, नाराज केलं आम्हाला, नाराज केलं तुम्ही आम्हाला. काय केलं बा मामाजी मी, नाराज झाले तुम्ही? मी तर असं काही बोललो नाही बा वाकडं तिकडं. ते नाही जवाई बुवा, तुम्ही काही बोलले नाही, पण तुम्ही आमचा मान नाही राखत बा जवाई बुवा. मामाजी काय केलं बा मी?
तुम्ही थांबून नाही राहिले ना, चांगला पाहुणचार करतो म्हणतो तर इच्छा आहे आमची तुमचा पाहुणचार करा. नवीन आंबे आले आहे तर पहिल्यांदा पहिले सीजनातले पहिले आंबे जवळ आलेच चाराव बा.
आंब्याचा रस, रान्या रोट्या चांगल्या मांडे गिंडे बनवतो म्हणतो तो, तुम्ही थांबत आहे ना?
अरे तसं काही नाही मामाजी मामीजी, पाहुणचाराचं काय आता, चहा पेलो, पोहा खाल्ला, बस झालं, खूप झालं. आता रसाची गोष्ट आहे तर अजून येऊच आम्ही. आता हाय आता 2-3 महिने रस आंब्याचा, येऊ आम्ही मग मस्त करजा, 2-3 दिवस बनवजा मस्त आंब्याचा रस. बरं बा जवाई बुवा, आता तुमची इच्छा आहे तर. नातवाले कपडेही नाही घेतले बा, तुम्ही बातच येऊन गेले घेवाले. चालन, काही कमी आहे का नातवाले तुमच्या? चालन चालन, काय कपड्याची कमी नाही, कायची कमी नाही त्याले. हा चांगला पठ्ठे आहे तो राजा मस्त. तसं नाही जवाई बुवा, तर कमी कोणाले राहते, कोणाले नाही कमी राहत, पण सगळ्याची अलग अलग खुशी. आम्हाला वाटते आमच्या नातवाले घेऊ.
बापा रे, माझ्या आई बाबा तर बस बापा अलगच आई आता. मी आले काल तर किती गरिबी होती ना, आज कपडे घेवायची गोष्ट. आणि मग एवढंच होतं तर मग काल जाऊनच काऊन नाही घेऊन आले कपडे काय तरी. नाही बाबा चालन, काय ले कपडे गिपडे चालन. तर आणले ना तुम्ही, तवा आले होते तवाही आणले, बारशातही आणले, का 10 वेळा कपडेच घ्यान काय?
काय होते बाई, घेतले आणि कमी होते का? आता हे पा जवाई बुवा, आता तुम्ही आले, आता तुम्ही घेऊन जा. आता तर केली जबरदस्ती, पण आता जबरदस्ती करत नाही, आता जा तुम्ही.
हो जवाई बुवा, होळी गुढीपाडवा सगळं झाल्यावर आम्ही एक दिवस तुम्हाला घेवायला येऊ आणि तुम्हाला आम्ही घेऊन येऊ आणि चांगला मग कपडे लत्ते आंब्याचा रस सगळं आमच्या हिसाबानं करू. चांगलं 4-5 दिवस राहायचं तुम्हाला, ठीक आहे जवाई बुवा?
हो हो मामीजी, चालन चालन. चला मग निघू मामाजी मामीजी.
हो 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 ठीक आहे. त्याला चांगला अंगा गिंगावर देजो बाई ललिता, ऊन आहे बाहेर.
हो आई देतो ना, देईन ना, बाहेर गेले गाडीवर बसताना देऊन देईन अंगावर त्याला. बरं बाबा येतो मी. हां आई.
हो बाई ललिता ठीक आहे, आली ना तशीच चालली माई पोरगी. कडे कलेजात दुखते, पण आता काय करा, मग पोरीची चुकी होती ना म्हणून तसंच पाठवायला लागून राहिलं. हो बाई हो, येईन मी. हा गुढीपाडवा की झाला म्हणजे येईन मी. हं?
हो बाबा ठीक आहे, ये जा.
चला मग चालतो मामाजी मामीजी. हो हो जवळ बुवा.
हो हो.
हो दादा, हो हो, आताच पोचलो घरी. हो येतो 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 दादा येतो.
मदन कुठं रे? आताच घरी आला ना, आता कुठं चालला अजून?
आई कुठं नाही, वावरात चाललो. व्यापारी आले म्हणते वावरात बगीचा पावाले, तर तिथं वावरातच चाललो.
असं तर चहा पाणी तर पे.
नाही आई, वावरात पिऊन घेईन. हाय वावरात मोटर पंप, पिऊन घेईन वावरात पाणी. बरं निघतो मी, जातो वावरात.
हो जाय बापा. बरं आली का ललिता? ये. तू तर 6 महिन्यासाठी गेली होती हो, आराम करत करून म्हणे मस्त. हं? कशी एका दिवसातच आली?
म्हणू आता बाई, आता जसं म्हटलं तसं केलंच पाहिजे काय? नाही मला गमलं तिथं आली.
बरं केली ललिता आली तर, आणि दे त्याला माझ्याजवळ. हा धैर्य आजीच्या गावला गेलता काय? बघवलं का आजीनं? हा एका दिवसातच? हा बिंदुताई तुमचंही बोलणं बदललं वाटते आता. बघून काय मग येई त्याले काहीतरी मजा करून राहिली धैर्या संग. आईले तर खरंच लागते बापा, आईले खरंच लागते मजाक केली का. ललिता आईच्या घरी गेली होती तर 2 दिवस तर राहते.
काय राहतात ताई, तर माहेर होतं ते कुवारपणचं माहेर होतं. आता नाही गमत तिथं, आता इथंच गमते, इथंच राहूशा लागते. तर गेली तर खरी, पण मला इच्छीच आठवण आहे, ओढ इकडलीच होती म्हणून केली फोन यायले आणि घेतली बोलावून, येऊन गेली बापा. काय तिथं राहून बी काय फायदा, आता तिथं राहिल्यानं माया होईन का पुरं? इथं राहिल्यानंच होईन ना.
घुट्टी पाजली व इनबाईनं ना.
काकून चांगलं समजावलं वाटते. ललिता चांगलं समजाव समजाव करून पाठवलं का तुला? तसं काही नाही, काय नाही माझ्या आईनं काही नाही समजावलं, काही नाही. मीच आली, मला काय समजत नाही का? मी काय ना समज आहे का? मला नाही समजत का? मीच आली, मला समजलं. मी मा आईच्या भेटीला गेली होती आणि लई दिवसाची गेली बी नव्हती तिथं, म्हणून गेली जराशी एक दिवसासाठी.
बरं ठीक आहे, जाय आता याला घेऊन अंदर जाय आणि हात पाय तोंड धुई, याला झोपून दे आणि ये बाहेर मग.
हो आत्याबाई ठीक आहे. तर पोचा तर लावला असेल ना, बाकी आहे काय?
<laughs> तर पोचा काय तुझ्यासाठी बाकी ठेवला काय? तर उद्यापासून जा इकडे पोचा लावणं.
हो आत्याबाई ठीक आहे.
काही ना काही कारण आहे नाही बिंदू, हिच्या माहेरात हे राहिली नाही याचं काही ना काही कारण आहे, नाही तर हे आलीच नसती.
आत्याबाई कारण कोणतं, हिच्या आईनंच इले पाठवलं असन, तिच्या आईनं काही शक्कल लढवली असन आणि इले इकडे येवाले भाग पाडलं असन. तशी काकू समजदार आहे, हे माहीत नाही कोणासारखी आहे तर. काका काकू किती मस्त आहे, एकदम समजदार. हे असं कोणासारखी हां, हे तर तेनच पाठवलं असं इले.
जाऊ दे, असू दे, आली तर आली, कामं सांगत जाय तिले, तूच नको करत जाऊ पुरे, ती घ्यायचं नाही हारून मेरून करत जा.
हो आत्याबाई ठीक आहे ना, सांगतो ना. ललिता ताई एवढ्या लवकर आल्या तुम्ही? तुम्ही तर आराम करायला गेल्या होत्या ना माहेरी, आणि 5-6 महिने येईन नाही म्हणत होत्या, कशा काय आले एवढ्या लवकर? काय मागत भिरल्या व माया, काहून आली लवकर न कशी काय आली लवकर? तू तर 6 महिन्यासाठी गेली होती, आले मी, झाली माझी इच्छा येवाची, तर मा घरी बी मी येईन नाही काय?
तर तुम्ही नाराज काय होता ललिता ताई? मी आता सहजच विचारलं बा तुम्हाला, का तुम्ही तर कशा काय बा एवढ्या लवकर आल्या, नाराज काय होता एवढ्या?
नाही, जो तो विचारून राहिला काहून आली, काहून आली लवकर, काहून आली लवकर, काहून आली. अरे मी मा घरी नाही येईन तर कुठं जाईन? माझ्या घर मी आज नाही उद्या कधी बी येऊ शकतो. इथंच इथंच राहणं आहे मला, माहेरात राहणं आहे का जिंदगीभर? गेली होती, इच्छा झाली होती, गेली होती, इच्छा झाली आली.
तुम्ही तर नाराज झाल्या ललिता ताई.
एकाच एकाच नांदा लावून तर त्रास नाही येईन. थेचते थेचते थेचते. बापा एवढं ओरडायची काय गरज होती? मी तर सहजच विचारलं तुम्ही राहणार होत्या ना, कशा काय आल्या, एवढं ओरडायची गरज? राहणार तर नको राहू, कुठे राह, मला काय करा लागते.
काय सांडूला इथं येईन, कोणी येईन तर नाही पडन का इथून घसरून.
मोठा बाई.
माय बाई रामप्रसाद दादा अचानक वहिनी संग हा?
<laughs> कसं वाटलं बाई सरप्राईज? या म्हटलं आता लय दिवसाचं तुला भेटलो नाही, तू भेट नाही झाली, तर चाल म्हणलं आता समोताबाई संग भेट घेऊन या म्हटलं, आलो बा. हा कुठे आहे बाई? सुना पोरं?
ते जवाई ते ते तर घरीच नाही म्हणा, ते बाहेर गावी गेले थोडेसे. आणि सोना पोरं आहेत ना, आहेत. या या अंदर या या. बिंदू, ललिता, काजल या व मा भावाला. चाल ना रामप्रसाद दादा, वहिनी चला ना. दे दादा बॅग दे.
ह्या सामना बांधला वाटते अजून. हे इकडली दिवाल गिवाल बांधली वाटते. हे नवीन काम केलं अजून. चांगलं आहे बापा. नाही, या ना अंदर या ना. हो येतो येतो. सुना तर एकही नाही आल्या बापा बाहेर, आवाज दिला तरी.